नमस्कार, मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर कसे आहात मंडळी? मस्त ना?
आजची रेसिपी आहे बॅचलर स्पेशल. तर इथं कुकरमध्ये मी भात आणि हे भिजवलेले चणे आहेत ते शिजवून एकत्र घेतलेले आहेत. आता बॅचलर्स लोकांना कसं जास्त वेळ नसतो किंवा कमी वेळेत पोटभरीचं काहीतरी बनवायचं असतं, तर तेव्हा तुम्ही असं करूच शकता. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता चणे अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत, भातसुद्धा व्यवस्थित झाला, चणे पण अगदी परफेक्ट झालेले आहेत जसे पाहिजे असे. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे मी. आता कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला आणि कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि जिरं याचं वाटण करून घेतलं आहे, ते इथं टाकून घ्यायचं आहे. एवढ्याच गोष्टी इथं टाकायच्या आहेत वाटणामध्ये, बाकी काय टाकायचं नाही. आलं एवढंच टाकायचं आणि चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत. नंतर वेळ तिथे याच्यामध्ये मसाले टाकण्याची, तुमच्याकडे जे मसाले असेल ते तुम्ही इथं टाकू शकता. छोले मसाला पण तुम्ही याच्यात टाकू शकता जर तुम्हाला टाकायची इच्छा असेल तर. मी काय नाही नव्हता टाकला. आता हे चांगलं सगळ्यात आधी भाजून घ्यायचं आहे, नंतर मग ह्याच्यात तुम्ही मसाले टाकू शकता. मी इथं हळद टाकली आहे, घाटी मसाला टाकला आहे आणि काश्मीरी मिरची पावडर आहे ती टाकली आहे कलर येण्यासाठी. एवढेच मसाले इथं वापरलेले आहेत आणि थोडासा गरम मसाला एवढंच टाकलेलं आहे. हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला, परतून घ्यायचं आणि मिक्सरचं भांडं जे आहे ना ते विसळून घ्यायचं, म्हणजे त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. जो राहिलेला मसाला जो आहे तो त्याच्यामध्ये जो राहिलेला असतो तो निघण्यासाठी त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि ते विसळून यात टाकून घ्यायचं आणि चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा जो कच्चापणा आहे तो सगळा निघून जाईल आणि मसाले चांगले तेलामध्ये शिजून निघतील, असं करायचं आपल्याला. नंतर आपल्याला इथं कढईवरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चांगला मसाला शिजला आहे का ते बघायचं आहे आपल्याला. आता बघू शकता चांगलं भाजलेलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये मी चणे हे शिजवलेले आहेत ते इथे ॲड केलेले आहेत. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चणे शिजवताना मी थोडंसं मीठ पण टाकलं होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी चव पण येते त्याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी यात ओतायचं आहे. आता मी काही जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मस्त इथं आपली भाजी आता बघू शकता तयार झालेली आहे. आता एक वाफ काढायची आहे, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे मस्त गार्निशिंगसाठी. मस्त ही आपली भाजी तयार. ही तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता. तर तुम्ही पण ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका.